कारल्याची भाजी म्हटलं की घरातील सर्वजण नाक मुरडतात आणि कारलं आवडत नाही असं म्हणणारे देखील आज कारलं आवडीने खाणार आहे. इतकी छान वेगळ्या पद्धतीने मसाला भरून आपण ही कारल्याची रेसिपी केलेली आहे. अजिबातही कारलं कडू होणार नाही याची मी गॅरंटी देते. त्याचबरोबर खोकला असेल, सांधेदुखी, बद्धकोष्ठता, कुष्ठरोग असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या आजारांवर उपयुक्त असणारं, मधुमेहासारख्या आजारावर उपयुक्त असणारं हे कारलं आपल्या शरीराची पचनक्रिया देखील सुधारते. एवढे सगळे फायदे जर तुम्हाला हवे असतील ना तर अशा पद्धतीचं कारलं एकदा नक्कीच बनवा. आणि व्हिडिओ आवडल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत. तुम्हाला जर उत्तम सुगरण बनायचं असेल तर वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतात प्रत्येक रेसिपी परफेक्ट होण्याची हमी. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सर्वांच्या पौष्टिकतेचा आणि आरोग्याचा विचार करून आपण खूप साऱ्या या ठिकाणी पौष्टिक रेसिपी पाहत आहोत आणि त्यामध्ये आज आपण ही कारल्याची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने जुन्या पारंपरिक पद्धतीची ही भाजी बनवत आहोत. त्यासाठी या ठिकाणी कारले घेतलेले आहे. कारले बाजारातून आणतानाच खूप जास्त कोवळी आणू नका. जेवढी जास्त कोवळी कारले असतील तेवढी भाजी कडू होते. त्यामुळे त्यामधील जे बी आहे ना ते थोडंसं निब्बर झालेलं असायला हवं, अशा पद्धतीची कारली आणा. त्याचबरोबर या ठिकाणी कारल्यामधील जे बी आहे ना ते शक्यतो काढू नका. त्यामधील जे बी असतं ना ते पोटासाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे बी काढून घेऊ नका. कारले अगोदर स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर अशा पद्धतीने आपण त्याला एक छेद दिलेला आहे, मधोमध अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरायचं आहे मीठ. या ठिकाणी मीठ व्यवस्थित असं या ठिकाणी भरून घ्यायचं, म्हणजे मीठ या कारल्यामध्ये मुरलं जातं आणि त्यामुळे कारल्याचा जो कडवटपणा आहे ना तो कमी होतो. अशा पद्धतीने मीठ भरभरून तुम्ही घालू शकता, कारण त्यामुळे कारलं खारट होणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने प्रत्येक कारल्यामध्ये मी अर्धा अर्धा चमचा एवढं मीठ भरत आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर लिंबू वापरत असाल तर लिंबूचा रस देखील यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि तुम्ही पाहू शकता आयुषची मात्र मला प्रत्येक वेळेस मदत होत असते आणि अगदी छान असा प्रत्येक रेसिपीमध्ये त्याची लुडबुड काहीतरी चालूच असते. सर्व कारल्यामध्ये छान असे आपलं मीठ भरून झालेलं आहे. आता लगेचच आपण हे कारलं करण्यासाठी घेऊ. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त एक ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी लिंबू पिळून टाकलं. ते पिळत लिंबू टाकत असताना व्हिडिओ स्किप झालेली होती. नक्कीच लिंबू यामध्ये टाका आणि अशा पद्धतीने कारल्यामध्ये जे मीठ आहे तो भाग वरील बाजूने करा, म्हणजे ते मीठ पाण्यामध्ये जाणार नाही, कारल्यामध्ये तसंच राहील आणि कारले देखील व्यवस्थित असे उकडले जाते. गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा आणि कारलं छान असं उकडण्यासाठी ठेवायचं. तो पण तोपर्यंत कारलं करण्यासाठीचा आपण हा मसाला करूया. या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहे, साधारणतः अर्धी ते पाऊण वाटी एवढे शेंगदाणे. लसूण घेताना थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये घ्या, लसूणमुळे मसाला थोडासा ओलसर बनतो आणि तो कारल्यामध्ये भरल्यानंतर तो बाहेर निघत नाही.
त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमीच ठेवायचा. त्यामध्ये टाकायचे थोडेसे धने. या ठिकाणी सर्व जिन्नस काढून घेतलेले आहे, थंड करण्यासाठी आपण तशाच ठेवलेला आहे. आता या ठिकाणी तेल गरम होत आहे तोपर्यंत आपल्या सर्व जिन्नस देखील छान अशा थंड झालेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते सर्व काढून घेतलेले आहे. आता यामध्ये टाकणार आहोत लाल मिर्च पावडर. या ठिकाणी बेडगी लाल मिर्च पावडर आहे. या लाल मिर्च पावडरला रंग खूप छान आहे, परंतु तिखटपणा मात्र नाही. आणि आयुषचं तर सर्वात फेवरेट असं हे कारल्याची भाजी आहे, त्यामुळे मी या ठिकाणी तिखट अजिबात करणार नाही, पूर्णपणे कमी तिखट केलेले आहे. थोडंसं मीठ टाकून या ठिकाणी हा जो मसाला आहे तो मिक्सरला दळून घेतलेला आहे. मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर हा मसाला मी दळून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता सर्व मसाला आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता तुम्हाला जर यामधील बिया काढून घ्यायच्या असतील तर तुम्ही काढून घेऊ शकता, परंतु पोटासाठी मात्र या बिया खूप चांगल्या असतात. त्यामुळे मी फक्त तुम्हाला एक ते दोन कारल्यामधीलच बिया काढून दाखवत आहे, बाकीच्या सर्व कारल्यामधील बिया मी तशाच ठेवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला कारल्यामधील सर्व बिया काढून घ्यायच्या आहे. आणि मसाला लसूण जास्त टाकल्यामुळे छान असा ओलसर झालेला आहे. आता अशा पद्धतीने जेवढा जास्त दाबून यामध्ये मसाला भरता येईल तेवढा जास्त दाबून भरा. राहिलेल्या कारल्यामधील मी बिया काढलेल्या नाही, त्या तशाच ठेवलेल्या आहे. त्यानंतर तेल छान असं गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने कारल्याच्या सर्व फोडी त्यामध्ये ठेवायच्या आणि व्यवस्थित अशा या फोडी या तेलामध्ये जेवढ्या तुम्ही जास्त फ्राय करून घ्याल तेवढा त्यामधील कडवटपणा हा कमी होतो. त्यामुळे ही एक ट्रिक नक्कीच यूज करा. आणि अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा पसरट भांड्यावर तव्यावर वगैरे हे कारलं परतवण्यासाठी ठेवता त्यावेळेस ते तेल सगळीकडे पसरलं जातं, त्यामुळे ते कारल्याच्या फोडी त्यामध्ये भिजत नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने खोलगट कढईचा वापर केलेला आहे, जेणेकरून कारल्याच्या ज्या फोडी आहेत त्या या तेलामध्ये व्यवस्थित अशा भिजल्या जातील. आणि गॅसचा फ्लेम हा मंद करायचा, मंद ते मध्यम आचेवर अशा पद्धतीने कारलं छान असं या ठिकाणी परतवून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने अगोदर कारला आपण सर्व तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर पुन्हा एकदा वरील बाजूने थोडंसं मीठ मी यावर टाकलेलं आहे. मीठ टाकत असताना देखील व्हिडिओ स्किप झाली होती, कारण आयुषची खूप लुडबुड आज चालू आहे आणि त्यामुळे व्हिडिओ करत असताना थोडंसं डिस्टर्ब होत आहे, त्यामुळे मीठ टाकतानाची व्हिडिओ क्लिप थोडीशी मिस झालेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने कारलं तेलामध्ये परतवत असताना वरून एकदा खूप जास्त नाही परंतु थोडंसं चिमूटभर मीठ या ठिकाणी टाका. त्यानंतर यामध्ये टाकायचं थोडासा जो मसाला शिल्लक राहिलेला होता तो मसाला टाकायचा. या स्टेजला गॅस करूया कमी आणि लगेचच आपल्याला या ठिकाणी झाकण ठेवून हे कारलं तेलामध्ये छान असं वाफवून घ्यायचं.
अशा पद्धतीने अगदी पाच मिनटं झालेली आहेत. तेलामध्ये कारलं छान असं वाफवल्यानंतर मसाला जो आहे तो देखील छान असा ओलसर झालेला आहे आणि तो कारल्यामध्ये छान असा सेट झालेला आहे. आता तुम्ही कारलं तेलामध्ये परतवून घेऊ शकता. खालीवर केलं तरीही त्यामधील जो मसाला आहे तो बाहेर निघत नाही, कारण ओल ओलसर मसाला झालेला आहे आणि तो कारल्यामध्ये तसाच राहतो. परंतु अलगद हाताने, हलक्या हाताने तुम्ही हा मसाला मिक्स करून घ्या. या स्टेजला गॅस करूया मोठा, पुन्हा एकदा मोठा करायचा आणि कारलं छान असं व्यवस्थित यामध्ये परतवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता कारलं छान असं आपलं तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी कारलं करतानाच्या काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या हाताने जर कारलं कडू होत असेल तर त्यामधील काही कारणे असतात. कारलं बऱ्याचदा खूप कोवळं असतील, तुम्ही आणलेली कारली खूप कोवळी असतील तरीही ती कारलं कडू होऊ शकतं. त्याचबरोबर कारल्याच्या फोडी जेव्हा आपण शिजवतो ना त्यावेळेस त्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी झालेलं असेल तरी देखील कारलं हे कडू होऊ शकतं. यासाठी तुम्ही एक ट्रिक यूज करू शकता. अगदी तुम्हाला उद्या कारल्याची भाजी बनवायची आहे तर तुम्ही कारल्यामध्ये आजच संध्याकाळी मीठ भरून ते दहा ते बारा तासासाठी मिठामध्ये ते कारलं मुरण्यासाठी ठेवा. तुमची कारल्याची भाजी अजिबातही कडू होणार नाही. त्याचबरोबर कारल्यावरील जो खरबुडा भाग असतो ना तो तुम्ही काढून टाकला तरीही चालणार आहे. त्यामध्ये कडवटपणा हा खूप जास्त क्वांटिटीमध्ये असतो आणि तुम्हाला जर कारलं अजिबातही कडू हवं नसेल तर तुम्ही कटरच्या साहाय्याने तो वरील जो खरबुडा भाग आहे तो पूर्णपणे काढून टाका. कारलं अशा पद्धतीने कट करून त्यामध्ये मीठ आणि लिंबू भरून एक दोन तासासाठी तसंच सोडून द्या. त्यामुळे देखील कारल्याचा कडवटपणा हा पूर्णपणे कमी होतो. परंतु थोडीशी निब्बर अशी कारली होती आणि मिठाचं थोडंसं प्रमाण मी जास्त वापरलं, लिंबूचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलं आणि तेलामध्ये छान असं हे फ्राय केलं, त्यामुळे हे कारलं अजिबातही कडू होणार नाही. अगदी छान रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब करा. कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर नक्कीच कमेंट करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.